हाय हॅलो नमस्कार, मी शिवानी तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते माझ्या नवीन व्लॉगमध्ये. तर जसं की तुम्हाला माहिती आहे, आम्ही आता आहोत Sweden मध्ये आणि Sweden मधल्या Daily routine, Lifestyle आणि विजिटिंग प्लेसेसचे व्हिडिओज मी तुमच्यासाठी घेऊन येत असते. आणि अजूनपर्यंत तुम्ही ते बघितले नसतील तर नक्की बघा आणि अजूनपर्यंत जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.
सो आज आपण आलेलो आहोत Sweden मधल्या IKEA शोरूममध्ये आणि आजचा व्हिडिओ खूप जास्त इंटरेस्टिंग होणार आहे, कारण मी तुम्हाला दाखवणार आहे की Sweden चं जे IKEAचं शोरूम आहे तिथे काय काय मिळतं आणि खूप साऱ्या इंटरेस्टिंग गोष्टी मी आज तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघत राहा.
सो आता आम्ही IKEAमध्ये आलेलो आहोत आणि इकडे थोडंसं यायचं कारण असं की आम्हाला थोड्याशा घरातल्या वस्तू घ्यायच्या आहेत, जसं की गृहोपयोगी वस्तू आपण ज्या म्हणतो किचनसाठी लागणाऱ्या किंवा घरासाठी लागणाऱ्या अशा वस्तू घ्यायच्या आहेत. आणि इथे IKEAमध्ये खूप साऱ्या व्हरायटी आहेत, तसं मी तुमच्याबरोबर शेअर करेलच. आणि खूप इंटरेस्टिंग अशा गोष्टीसुद्धा आहेत की तुम्ही काय काय घेऊ शकता आणि खरंच त्याचा खूप जास्त यूज होतो. तर चला,
तर सर्वात आधी आम्ही गेलो इथल्या प्लांट सेक्शनमध्ये आणि तुम्ही बघू शकता असंख्य प्रकारच्या व्हरायटीज इथे उपलब्ध आहेत. आर्टिफिशियल प्लांट्स, आर्टिफिशियल फ्लावर्स आणि खूप साऱ्या प्रकारचे डिझाईन्स इथे उपलब्ध आहेत. सो आम्हीसुद्धा थोडेफार प्लांट्स घेतलेले आहेत इथून. तर तुम्ही बघू शकता इतके सुंदर सुंदर फ्लावर्स आहेत ना. आणि तुम्हाला जसं की माहिती असेल की युरोपियन घरामध्ये किंवा स्वीडिश घरामध्ये प्लांट्सचा खूप जास्त उपयोग केला जातो त्यांच्या घर डेकोरेशनसाठी.
सो आता आम्ही इथे घरासाठी ना छान आर्टिफिशियल असं फ्लावर घेतलेला आहे बघा, आणि कुंडी पण एवढी सुंदर आहे ना त्याची. आणि त्याच्याच खाली मला वाटतं हे पण छान दिसेल नाही का, तर याच्यामध्ये असं.
तर आता येऊया आपल्या सगळ्याच मैत्रिणींचा आवडीचा विषय, तो म्हणजे किचन. आणि किचनमधल्या सगळ्या गोष्टी आता मी तुम्हाला दाखवते, इथे खूप छान छान आहेत.
तर त्याच्यानंतर तुम्ही इथे बघू शकता, ही आहे खूप अशी युजफुल जाळी आणि याच्यामध्ये ना आपण फ्रूट्स किंवा भाज्या वगैरे धुवू शकतो. तर हे जे स्टँड आहे ना, तर हे इथे आपण कुठल्याही बेसिनच्या इथे ॲडजस्ट करू शकतो, हे कमी जास्त होतं. सो त्याच्यामुळे असं कुठेही आपण ॲडजस्ट करून याच्यामध्ये छान फ्रूट्स किंवा भाज्या असं छान धुवू शकतो आणि एकदम स्वच्छ निघतात. तर मला वाटतं हे खूप जास्त युजफुल आहे आणि हे घ्यायला पाहिजे आपण पण, नाही का?
किचनमध्ये लागणाऱ्या कुकिंगसाठीच्या कढया, पॅन्स, नॉनस्टिक पॅन्स याच्यासुद्धा खूप साऱ्या व्हरायटीज इथे आहेत आणि त्याचे लीड्ससुद्धा तुम्हाला इथे बघायला मिळतील, ते आपण सेपरेटली विकत घेऊ शकतो.
आणि
इथले नॉनस्टिक पॅन तर मला खूपच जास्त आवडले.
त्याच्यानंतर हे तुम्ही बघत असाल तर तुम्हाला प्रश्न पडला असेल की हे काय आहे नक्की, मी तुम्हाला दाखवतेय. तर हे आहे आपलं आलं लसूण. जेव्हा आपल्याला खूप जास्त घाई असते आणि आपल्याला आलं लसूण मिक्सरमध्ये बारीक करावं लागतं आणि वेळेवर नसतं, तेव्हा हे खूप जास्त युजफुल असतं. याच्यामध्ये बारीक असं लसूण जे आहे ना ते क्रश करून निघतं. सो तुम्ही इथे बघू शकता हे असं आहे आणि इथे पण तुम्हाला दिसत असेल, इथे पिक्चर आहे त्याचं.
किचनमध्ये वापरण्यात येणाऱ्या भरपूर साऱ्या छोट्या मोठ्या गोष्टी इथे उपलब्ध आहेत, जसं की आईस्क्रीम स्कूप आहे, त्याच्यानंतर क गार्लिक क्रशर आहे आणि भरपूर साऱ्या छोट्या मोठ्या गोष्टी इथे उपलब्ध आहेत आणि प्राईससुद्धा त्याच्या रिझनेबल आहेत अगदीच.
सो त्याच्यानंतर हे आहे, तुम्ही बघू शकता भांडे घासून झाल्यानंतर भांडे ठेवायचं जे रॅक आहे सो ते आहे हे. आणि इथे ना त्यांनी किती छान पार्टिशन करून दिलेले आहेत बघा, इथे स्पून वगैरे ठेवायला, त्याच्यानंतर इकडे आपले प्लेट्स ठेवायला आणि इथे ग्लासेस वगैरे ठेवण्यासाठी, आणि खूप छान त्यांनी अरेंजमेंट केलेली आहे, तुम्ही बघू शकता. तर आपण जेव्हा भांडे घासून ओट्यावर वगैरे जर ठेवले तर तो ओटा ओला होण्याची पण शक्यता असते, सो त्याच्यामुळे मग हे कन्व्हिनियंट आहे खूप.
किचनमध्ये वापरण्यात येणारे चॉपिंग बोर्ड्सच्या पण खूप साऱ्या व्हरायटीज इथे आहेत. अगदी लहान चॉपिंग बोर्डपासून ते मोठ्या चॉपिंग बोर्डपर्यंत वेगवेगळ्या पॅटर्नमध्ये सुद्धा आहेत, इथे तुम्ही बघू शकता. आणि याच्या खूप जास्त व्हरायटी आहेत, क्वालिटी खूप सुंदर आहे. त्याचबरोबर क किचनमध्ये लागणाऱ्या रोजच्या सुऱ्या, कात्र्या यांचीसुद्धा इथे खूप ह्यूज असं कलेक्शन आहे आणि खूप व्हरायटीज आहेत. आणि सुऱ्यांच्याच सेक्शनमध्ये तुम्हाला एक छोटंसं क्यूट असं गॅजेट दिसत आहे, तर ते म्हणजे सुरीला धार करण्याचं हे गॅजेट आहे आणि तो हे खूप जास्त इंटरेस्टिंग वाटलं मला. फूड स्टोरेज आणि ऑर्गनायझिंगचा जो हा सेक्शन आहे हा तर खूप जास्त ह्यूज आहे आणि तुम्ही इथे बघू शकता खूप वेगवेगळ्या प्रकारच्या बरण्या आहेत, वेगवेगळ्या साईजनुसार, वेगवेगळ्या रिक्वायरमेंटनुसार इथे बरण्या आहेत आणि अतिशय सुंदर आहेत. एअरटाईट बरण्यासुद्धा तुम्हाला इथे दिसतील वेगवेगळ्या कलरमध्ये आणि शेप आणि सायझेसनुसार सुद्धा आहेत.
हां, तुम्ही दाखवा.
व्हरायटी खूप जास्त आहे आणि त्याचबरोबर क्वालिटीसुद्धा अगदीच बेस्ट आहे.
आणि या बरण्यांमध्ये आपण लोणची, चटण्या किंवा आपले रोजचे वापरायचे मसाले किंवा खडे मसालेसुद्धा याच्यामध्ये ठेवू शकतो. अगदीच छान राहतात. त्याचबरोबर कटलरीचा हा जो सेक्शन आहे याच्यामध्ये पण भरपूर साऱ्या व्हरायटीज आहेत. तर याच्यामध्ये स्पून, नाईफ आणि फॉकचे जे प्रकार आहेत ते इतके वेगवेगळे प्रकार आहेत, तर आपल्याला कधी कधी माहितीसुद्धा नसतात हे प्रकार. सो इतक्या प्रकारच्या व्हरायटीज इथे आहेत आणि खूप छान आहे, तुम्ही बघू शकता. तर आता किचन सेक्शन बघून झाल्यानंतर आम्ही इथे आलेलो आहोत किड्स सेक्शनमध्ये. तर किड्स सेक्शन हा लहान लहान मुलांसाठी खूप जास्त इंटरेस्टिंग आहेत, खूप साऱ्या व्हरायटीज आहेत. तर चला बघूया. तर इथे चिल्ड्रन्स बेडरूम जर तुम्हाला डिझाईन करायची असेल तर ती कशी डिझाईन करायला हवी, कुठे कुठे काय काय आपण से ठेवायला हवं याचा पूर्णपणे सेटअप इथे करून दिलेला आहे, जेणेकरून लहान मुले इथे खूप जास्त एन्जॉय करतात. आणि विहिका पण इथे खूप जास्त एन्जॉय करते, तुम्ही बघतच असाल. तर चला, आणि वेगवेगळ्या बेडरूम्स इथे सेटअप केलेले आहेत, तर ते सुद्धा मी तुम्हाला दाखवते.
तर आता खूप जास्त भूक लागली आहे. आम्ही आधू मधूनच शॉपिंग सोडून मी म्हटलं की आता इतकी भूक लागली की पटकन आपण आधी जेवण करूया आणि मग नं त्याच्यानंतर परत परत पुन्हा एकदा शॉपिंग करायला जाऊया. तर आता तुम्हाला तर माहितीच असेल की IKEA मध्ये त्यांचं त्यांचं असं सेपरेट असं रेस्टॉरंट आहे IKEA चं. तर आता आम्ही आलेलो आहोत आणि तुम्ही बघू शकता आम्ही घेतलेला आहे इथे चिकन फिले, त्याच्याबरोबर त्यांनी दिलेला आहे मेयोनीज सॉस, फ्रेंच फ्राईज आणि काही सॅलड दिलेला आहे. आणि इकडे आम्ही स्वीट घेतलेला आहे. तर इथे आहे सिनेमन बन आणि याचं नाव खरं तर मला माहीत नाही काय आहे, पण आता काय होतं त्याचं नाव, कोरोस कोरोस कास्का काहीतरी असं काहीतरी नाव होतं, माहीत नाही काय आहे, पण ते आम्हाला काहीतरी वेगळं वाटलं म्हणून आम्ही प घेतलेलं आहे ते डिझर्ट डेझर्ट. तर चला आता पटकन आम्ही जेवण करून घेतो आणि नंतर मग बोलते तुमच्याशी. कशी खाते आईस्क्रीम ही का?
तर लंच झाल्यानंतर आम्ही पुन्हा एकदा आतमध्ये आलो आणि इथे आता आम्ही आलेलो आहोत डायनिंग टेबल आणि लिव्हिंग रूमच्या सेक्शनमध्ये. सो तुम्ही बघू शकता ही किती सुंदर अशी लिव्हिंग रूम डिझाईन केलेली आहे. सो आमची इथे शॉपिंग झाल्यानंतर आता आम्ही इथे बिलिंग काउंटरला आलेलो आहोत आणि तुम्ही इथे बघू शकता इथे सेल्फ बिलिंग काउंटर्स असतात. तर आपले जे प्रोडक्ट्स घेतलेले आहेत आपण त्याच्यावरचा जो बारकोड असतो तो इथे स्कॅन करायचा आणि स्कॅन करून झाल्यावर जी टोटल अमाऊंट येते त्याच्यावरून तुमचे जे ऑनलाईन ऑप्शन असतील, म्हणजे कार्ड ऑप्शन अस कार्डचं ऑप्शन असेल किंवा ऑनलाईन तुम्हाला पेमेंट करायचं असेल तसं पेमेंट तुम्ही याच्यावर करू शकता आणि आपलं बिल पे करू शकता. सो अशी होती आपली आजची IKEAची टूर आणि तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा. तर तुमच्या शहरामध्ये जर IKEAचं स्टोअर नसेल आणि तुम्हाला जर IKEAचे प्रोडक्ट्स घ्यायचे असतील तर तुम्ही त्यांच्या ऑनलाईन वेबसाईटवर जाऊन खरेदी करू शकता. सो असा होता आजचा व्हिडिओ आणि I hope तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अजूनपर्यंत जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you.